पूर्णांक संख्या क्रम हा या व्हिडिओचा विषय आहे. शून्य, एक, दोन, तीन, चार इत्यादी आणि ऋण एक, ऋण दोन, ऋण तीन, ऋण चार यासारख्या ऋण संख्या मिळून पूर्णांक होतात. शून्य ही एक पेक्षा लहान, एक ही दोन पेक्षा लहान, दोन ही तीन पेक्षा लहान, तीन ही चार पेक्षा लहान, चार ही पाच पेक्षा लहान असा हा क्रम आपल्याला माहीत आहे. कुठल्याही संख्येत एक मिळविल्याने त्याच त्यापेक्षा मोठी संख्या आपल्याला मिळते. ऋण एक अधिक एक बरोबर शून्य होतं, negative one plus one equal zero, म्हणून ऋण एक ही संख्या शून्याहून लहान आहे. ऋण दोन बरोबर ऋण एक अधिक ऋण एक आणि ऋण एक अधिक एक बरोबर शून्य असते. ऋण दोन अधिक एक बरोबर ऋण एक अधिक ऋण एक अधिक एक बरोबर ऋण एक अधिक शून्य बरोबर ऋण एक, म्हणजे ऋण दोन अधिक एक बरोबर ऋण एक मिळतो. म्हणून ऋण दोन ही संख्या ऋण एक पेक्षा लहान आहे. ऋण तीन बरोबर ऋण दोन अधिक ऋण एक आणि ऋण एक अधिक एक बरोबर शून्य, म्हणून ऋण तीन अधिक एक बरोबर ऋण दोन अधिक ऋण एक अधिक एक म्हणजेच ऋण दोन अधिक शून्य बरोबर ऋण दोन, तेव्हा ऋण तीन अधिक एक बरोबर ऋण दोन मिळतं. म्हणून ऋण तीन हा ऋण दोन पेक्षा लहान आहे. शून्य हा एक पेक्षा लहान, एक हा दोन पेक्षा लहान, दोन हा तीन पेक्षा लहान, हा एक क्रम. आणि ऋण एक ऋण दोन पेक्षा मोठा, ऋण दोन ऋण तीन पेक्षा मोठा, ऋण तीन हा ऋण चार पेक्षा मोठा, ऋण चार ऋण पाच पेक्षा मोठा, हा क्रम. म्हणजे या क्रमाने पूर्णांक संख्या असतात की ऋण चार ही संख्या ऋण तीन पेक्षा लहान आहे, ऋण तीन ही ऋण दोन पेक्षा लहान, ऋण एक शून्यापेक्षा लहान, शून्य एकापेक्षा लहान आणि पुढचा क्रम आपण नेहमीच वापरतो. जर एखादी धनसंख्या ए दुसऱ्या धनसंख्ये ब पेक्षा मोठी असेल, जे ब ए पेक्षा लहान असेल, तर त्यांच्या जोडीच्या ऋणसंख्या ऋण ए आणि ऋण ब मध्ये ऋण ए ही ऋण ब पेक्षा लहान असते, ऋण ए ऋण ब पेक्षा लहान असते.
दुसऱ्या शब्दात सांगायचं तर जर क्ष हा पूर्णांक य पेक्षा लहान असेल तर ऋण क्ष हा पूर्णांक ऋण य पेक्षा मोठा असतो. एम टी एल एम ए चॅनलचे निशुल्क सभासद व्हा आणि शिकत रहा.